पिल्लूला भूक लागली आहे. डोहाळे लागलेत बहुतेक मला. चला. माझे.
प्रेरणाचं होतंय डोहाळे जेवण, मीनू आणि वल्लरी झाल्यात थक्क. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता प्रेरणा आपलं डोहाळे जेवण पूर्ण करण्यासाठी वल्लरीच्या घरी आली आहे. रात्री दोन वाजता जेव्हा प्रेरणाला अचानकपणे भूक लागते तेव्हा वल्लरी आणि मीनू दोघीही अस्वस्थ होतात. तिच्यासाठी काहीतरी वेगळं बनवण्याचा आता प्रयत्न करत असतात. मात्र वल्लरी आणि मिठूने जो पदार्थ बनवला तो पदार्थ सोडून प्रेरणा मात्र अजितने आणून दिलेल्या चिंचा खातो. तर आता वल्लरी आणि मिठू दोघी प्रेरणावर थोड्या राघवल्या आहेत. मावशी म्हणून प्रेरणाचं आगळं वेगळं डोहाळे जेवण मिठू आणि वल्लरी पार पाडतील का, हे जाणून घेण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.